टायटल टाका, कॅन्डलस्टिक कशी तयार होते असा टायटल टाका. प्रशांत सर, मार्केट केले याच्या अगोदर तुम्ही?
नाही केलंय.
नाही केले, ओके ठीक आहे. ग्रीन कॅन्डल कधी तयार होतात, रेड कॅन्डल कधी तयार होतात, ह्या माहिती आहे तुम्हाला?
होय माहिती आहे.
सांगा मला, ग्रीन कॅन्डल कधी तयार होते?
ज्यावेळी मार्केट अप जात असतं वर.
ओके ठीक आहे. आणि ब्लॅक कॅन्डल?
हा, रेड कॅन्डल मार्केट डाऊन होत असतं त्यावेळी.
ओके ठीक आहे. आता ज्या वेळेला मार्केट वरती जातं त्यावेळेला तुमचं म्हणणं आहे की काय होतं, मार्केट ज्या वेळेला वरती जातं त्यावेळेला तुमचं म्हणणं आहे की सगळ्या ग्रीन कॅन्डल होतात, बरोबर ना?
बरोबर.
हे बघा, हे मार्केट वरती गेले ना, इथून मार्केट वरतीच गेलं ना तुमच्याकडं,
हो.
मग याच्यामध्ये ह्या ब्लॅक कॅन्डल का झाल्या?
वर जाऊन खाली आल्या त्या.
वर जाऊन खाली आल्या, बरं ठीक आहे.
हो.
सचिन सर, माहिती आहे तुम्हाला ब्लॅक कॅन्डल कशा तयार होतात, ग्रीन कॅन्डल कशा तयार होतात?
हो.
सांगा मला, ग्रीन कॅन्डल कधी तयार होतात सांगा मला.
मार्केट अप ट्रेंड मध्ये असताना ग्रीन कॅन्डल तयार होतात.
अपट्रेंड मध्ये असेल तर, म्हणजे मार्केट जर वरती जात असेल तर ग्रीन कॅन्डल तयार होतात असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर ना?
हो.
आणि खाली जात असेल तर रेड कॅन्डल किंवा ब्लॅक कॅन्डल तयार होणार, बरोबर आहे?
बरोबर.
मॅडम सांगा मला, माहिती आहे तुम्हाला मार्केटमध्ये ग्रीन कॅन्डल कधी तयार होतात? ग्रीन कॅन्डल आणि ब्लॅक कॅन्डल
जास्त असेल तर ग्रीन कॅन्डल तयार होते.
तयार होतात.
काय म्हटलं?
बायर्स सेलर्स पेक्षा जास्त असेल तर ग्रीन कॅन्डल तयार होते.
ओके हां. आणि बाय सेलर्स जर जास्त होत असतील तर ब्लॅक कॅन्डल तयार होते.
ब्लॅक हा.
ओके ठीक आहे. तुम्ही ज्या पद्धतीने उत्तर दिलं तसं आपण म्हणू शकत नाही, कारण की काय वरती जाणाऱ्या मार्केटमध्ये पण तुमच्याकडे ब्लॅक कॅन्डल तयार होतात आणि खाली जाणाऱ्या मार्केटमध्ये पण ग्रीन कलर कॅन्डल तयार होतात, लक्षात घ्या. मग त्या कशा होतात, त्याच्या मागचं कारण काय असतं? त्याच्या मागचं कारण जर बघितलं तर इथं आता तुम्हाला बेरिश कॅन्डल म्हणजे माहिती आहे काय? बेरिश कॅन्डल काय असतात? बेरिश कॅन्डल म्हणजे तुमच्याकडे जर बघितलं तर थोडक्यात आपला जो भालू असतो, भालू किंवा अस्वल जो असतो, रेड कॅन्डल किंवा ब्लॅक कॅन्डलला बेरिश कॅन्डल का म्हटलं जातं, त्याच्या मागचं कारण माहिती आहे तुम्हाला?
बियर बियर आणि बुल.
हा, बियर म्हणजे थोडक्यात तुमचा जो भालू किंवा अस्वल जो असतो तो काय करतो की वार करताना तो वरून खाली करतो, त्याचा पंजा असतो तो वरून खाली स्लाइड करतो, बरोबर ना?
बरोबर.
हा, म्हणून त्या कॅन्डलला आपण काय म्हणतो, बेरिश कॅन्डल म्हणतो, लक्षात घ्या, बरोबर आहे?
बरोबर.
हा, बुलिश कॅन्डल म्हणजे सांगा मला, बुलिश कॅन्डलला बुलिश का म्हटलं जातं?
बुल जो असतो, बुल म्हणजे
हा, बुल बैल जो असतो तो काय करतो, शिंगानं खालच्या बाजूने वरच्या बाजूला काय करतो, फाईट करतो, बरोबर ना? म्हणजे वार करतो, त्याच्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, बुलिश कॅन्डल म्हटलं जातं, लक्षात घ्या, बरोबर ना?
बरोबर.
याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर एका कॅन्डलचा कलर एका कॅन्डलचा कलर कधी फायनल होतो सांगा मला. चालू मार्केटमध्ये कॅन्डलचा कलर तुम्ही सांगू शकताय मला? हे बघा, ही ग्रीन ग्रीन कलरची चालू कॅन्डल दिसते का तुम्हाला?
हो.
हिचा कलर कधी फायनल होणार सांगा मला.
कॅन्डल क्लोज झाल्यावर.
हा, कॅन्डल क्लोज झाल्यावर. म्हणजे ओपनिंग आणि क्लोजिंग मॅटर करते, लक्षात घ्या याच्यामध्ये, बरोबर आहे ना? इथे बघा, तुम्ही जे उत्तर दिलं तसं नाही आहे ऍक्च्युअल मध्ये उत्तर. ओपन ओपन म्हणजे आता थोडक्यात इथं जर बघितलं तर शंभर रुपयाला तुम्ही एक गोष्ट घेतली, ती एक गोष्ट तुम्ही शंभर रुपयाला घेतली, लक्षात घ्या, बरोबर आहे. शंभर रुपयाला घेतलेली गोष्ट जर वरती तुमची प्राइस जर जास्त वरच्या साईडला गेली, बघा वरच्या साईडला म्हणजे एकशे वीस ला तुमची प्राइस जाणार, बरोबर आहे काय? एकशे वीस ला तुमची प्राइस गेली इथं आणि एकशे वीस ला गेल्यानंतर ना कॅन्डल काय केले, क्लोज झाले. म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं की ओपनच्या वरती ओपनच्या वरती जर कॅन्डल क्लोज झाली तर त्या कॅन्डलचा कलर कोणता येणार तुमच्याकडं?
ग्रीन.
ग्रीन येणार, लक्षात घ्या. आता तुम्ही मला सांगा, इथे कॅन्डलचा कलर मॅटर करतो का? कॅन्डलचा कलर कोणता पण ठेवू शकताय ना? कॅन्डलचा कलर तुम्ही कोणता पण ठेवू शकता. तुमचं एक तुमचं महत्व काय की ओपन जिथं झालाय त्याच्यावरती क्लोजिंग देणं.
हो. करेक्ट.
मग तो कॅन्डलचा कलर मॅटर करत नाही. मॅटर काय करते, ओपनिंग आणि क्लोजिंग मॅटर करते, लक्षात घ्या. ओपनिंग आणि क्लोजिंग मॅटर करते तुमच्याकडे, लक्षात घ्या, बरोबर ना? ज्यावेळेला मार्केट वरती जात असतं तुमच्या, त्या वरती जाणाऱ्या मार्केटमध्ये एक एक ज्या ब्लॅक कॅन्डल दिसतात त्यांची ओपनिंग वरच्या साईडला झाली असते आणि क्लोजिंग खालच्या साईडला झालेली असते, लक्षात घ्या. म्हणून ते कॅन्डल काय बनतात, ब्लॅक बनतात, लक्षात घ्या, बरोबर आहे. हे बघा, ब्लॅक कॅन्डल ओपन वरती होते आणि क्लोजिंग खाली होते. म्हणजे इथं शंभर रुपयाला गोष्ट एक घेतल्या तुम्ही आणि ऐंशी रुपयाला ती कॅन्डल काय झाली, क्लोज झाले, लक्षात घ्या. म्हणून हिचा कलर काय झाला, ब्लॅक तयार झाला, लक्षात घ्या, बरोबर. ग्रीन कॅन्डलस्टिक कसा तयार होतो? ओपन झाल्यानंतर ना जर ओपनच्या वरच्या बाजूला जर कॅन्डल क्लोज होत असेल तर मार्केटमध्ये ग्रीन कॅन्डल तयार होतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ना ब्लॅक कॅन्डल, आपण ब्लॅक वापरतो ना, मग ब्लॅक कॅन्डल घ्या किंवा बेरिश कॅन्डल घ्या. बेरिश कॅन्डल मार्केटमध्ये कधी तयार होतो? ओपन झाल्यानंतर ना कॅन्डलची क्लोजिंग ओपनच्या खाली जर होत असेल तर मार्केटमध्ये बेरिश कॅन्डल तयार होणार. म्हणजे थोडक्यात जर बघायला गेलं तर ब्लॅक कॅन्डल तयार होणार. तुम्हाला मी दाखवतो कॅन्डल अपट्रेंडमध्ये जे ब्लॅक कॅन्डल झाल्यात त्यांची ओपनिंग क्लोजिंग पण दाखवतो. ओपनिंग क्लोजिंग मॅटर करते, लक्षात घ्या, कारण की ओपनिंग क्लोजिंग शिवाय कॅन्डलचा कलर तुम्ही प्रेडिक्ट करू शकत नाही मार्केटमध्ये. आता इथं जर बघितलं, हे बघा, हे आता मार्केट वरती चाललंय ना तुमच्याकडे, हे मार्केट तुमच्याकडे वरती चाललेलं आहे आणि ही ब्लॅक कॅन्डल आपण बघणार आहे आणि तुम्हाला ह्या गोष्टी बघायच्यात, लक्षात घ्या. इथं हे बघा, इथं बघा, हा ओपनिंग झालाय आणि हा तुमच्याकडे क्लोजिंग झाला इथं.
दिसते इथले वरची अमाऊंट दिसते का बघा तुमच्याकडं? वरचे नंबर्स दिसतात तुम्हाला?
हो, दिसतात सर.
दिसतात ना? आता ही जी ब्लॅक कलरची कॅन्डल आहे तिची ओपनिंग काय झाली बघा,
हो, तेवीस पंचावन्न पॉईंट दोनशे सत्तर.
तेवीस पंचावन्न पॉईंट दोनशे सत्तर. क्लोजिंग सांगा मला किती आहे त्या कॅन्डलची. एक मिनिट, मी मी ओपनिंग आणि क्लोजिंग लिहितो इथं चार्टवर, तुम्हाला दिसून येईल.
छप्पन.
तेवीस पंचावन्न पॉईंट दोनशे सत्तरचं ओपनिंग आहे तुमच्याकडे, तेवीस पंचावन्न पॉईंट दोनशे सत्तरची ओपनिंग आहे, लक्षात घ्या.
बरोबर.
आणि क्लोजिंग जी आहे तुमच्याकडं ती तेवीस छप्पन, म्हणजे पंचावन्नच्या वरतीच कॅन्डल ओपन झाले ना तुमच्याकडं.
बरोबर.
हा, म्हणजे ओपनिंगच्या वरती जर कॅन्डल क्लोज होत असेल तर तिचा कलर कोणता असणार आहे?
ग्रीन.
ग्रीन असणार आहे, बरोबर ना? प्रशांत सर बघा,
बरोबर आहे हो.
बरोबर ना? ओपनिंगच्या वरती जर क्लोजिंग देत असेल तर कॅन्डलचा कलर ग्रीन असणार आहे, लक्षात घ्या. आणि ओपनिंगच्या खाली जर क्लोजिंग देत असेल मार्केट तर कॅन्डलचा कलर ब्लॅक असणार आहे किंवा रेड असणार आहे.
बरोबर आहे हो.
तुम्ही कोणता सिलेक्ट केलाय तो लक्षात घ्या.
बरोबर.
समजलं कॅन्डल कशी तयार होते?
बरोबर.
हो.
हो हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला इथं वरती जर बघितलं तर ओपन हाय लो क्लोज पण दाखवते बघा, दिसते का ओपन हाय लो क्लोज? म्हणजे त्या कॅन्डलनं किती हाय मारलाय किती लो मारलाय हे पण दिसते बघा त्याच्यामध्ये. एक एक काम करा प्रशांत सर, तुम्हीच मोबाईल शेअर करा किंवा सचिन सर तुम्ही मोबाईल शेअर करा. एक मिनिट आपण दाखवूया, फास्ट मध्ये शेअर करा. दिसते सर्वांना स्क्रीन?
हो.
दिसते.
युरो कोणता पण पेअर ओपन करा, एका कॅन्डलवर टॅप करा, जरा दिसते का बघू. आहे का वरती? वरती दिसते बघा, जरासं ते वरचा एक विंडो बाजूला करा. दिसतो का सर्वांना हाय लो? वरती दिसते का open high low close? Prashant sir दिसतो तुम्हाला open high low close?
Laptop मध्ये दिसतोय मला.
अं,
Laptop मध्ये दिसतोय ना? हा, म्हणजे ओपनच्या वरती जर क्लोज होत असेल कॅन्डल तर त्याचा ग्रीन कलर होणार आहे, लक्षात घ्या. आणि ओपनच्या खाली जर क्लोज होत असेल तर त्याचा ब्लॅक कलर होणार आहे, बरोबर ना?
बरोबर.
हा, साधं सोपं लॉजिक, वेगळं काही नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ना कॅन्डल स्टिकचं प्रेशर टाका. मला एक गोष्ट सांगा, जर एका प्रोडक्टची जर किंमत कमी झाली तर त्याचं काय वाटतं तुमच्याकडं? एखाद्या वस्तूची जर किंमत कमी झाली तर काय वाढतं तुमचं त्याच्याबद्दल?
सेल वाढ.
एखाद्या वस्तूची किंमत जर कमी झाली तर डिमांड वाढतो ना त्याच्या मागं,
हो बरोबर.
बरोबर ना? आणि एखाद्या जर वस्तूची किंमत जर जास्त झाली तर तिथे काय होतं, तुमच्याकडे सप्लाय होतो बघा तिकडे जास्त, बरोबर आहे ना?
सेलर कोणत्या साईडला बसतात सांगा मला मार्केटच्या? सेलर हे वरच्या साईडला बसलेले लक्षात लक्षात ठेवा आणि बायर्स हे खालच्या साईडला, कारण की किंमत कमी झाली की लोक बाय करतात ना, किंमत कमी झाली की लोक बाय करतात आणि किंमत जास्त झाली की लोक सेल करतात, लक्षात घ्या. म्हणून सेलर कुठं बसला असतात तुमचे? वरच्या साईडला बसले असतात आणि बायर्स कुठं बसलेले असतात? खालच्या साईडला, बरोबर ना?
बरोबर.
प्रशांत समजलं?
समजलं.
मला सांगा, पहिली जी स्क्रीन दिसते तुम्हाला, पहिली पहिली जी कॅन्डल दिसते त्याच्यामध्ये कुणाचं प्रेशर जास्त आहे?
बाईंगचं प्रेशर जास्त दिसतं.
कशावरून तुम्ही सांगताय की बाईंगचं प्रेशर जास्त आहे? कॅन्डलला निरीक्षण करून काय झालंय, त्याच्यामध्ये बदल काय झालाय? कॅन्डलला प्रेशर या लागले खालच्या बाजूने, बघा या लागले काय?
हो.
बघा खालच्या बाजूने ढकला लागलेत त्या मार्केटला वरती, बघा की इकडे प्रेशर दिसत नाही या वीक मध्ये तुम्हाला दिसतं ना?
बरोबर. हो.
त्याच्यानंतर दोन नंबरच्या कॅन्डलमध्ये कुणाचं प्रेशर जास्त आहे बघा, सेलिंगचं प्रेशर जास्त आहे, बरोबर ना?
हो.
तीन नंबरच्या कॅन्डलमध्ये बघा कुणाचं प्रेशर जास्त आहे, बाईंगचं प्रेशर जास्त आहे, बरोबर ना?
बरोबर.
आणि चार नंबरच्या कॅन्डलमध्ये सेलिंगचं प्रेशर जास्त आहे. कॅन्डलचा जो काही कलर आहे तो मॅटर करतो इथे? कॅन्डलचा कलर मॅटर करतो का इथे?
नाही.
नाही करत, लक्षात घ्या. कारण की सेलिंगचं जरी प्रेशर आहे असलं तरी तुमची कॅन्डल ग्रीन तयार झाले बघा, बरोबर ना? म्हणजे थोड्या प्रमाणात त्यात काय आहेत, बायर्स पण आहेत, लक्षात घ्या, बरोबर आहे. कॅन्डलस्टिकचं प्रेशर समजलं तुम्हाला? जे काही कॅन्डलस्टिकचं प्रेशर आहे हे आपण पुढं लिक्विडिटी कशी कलेक्ट केली जाते, मार्केट कसं कलेक्ट करतं हे चेक करणार आहे. मला सांगा, एका कॅन्डलची किंमत मार्केटमध्ये कधीपर्यंत असते, काय माहिती आहे तुम्हाला याच्याबद्दल?
नवीन कॅन्डल तयार होईपर्यंत.
नवीन कॅन्डल तयार होईपर्यंत, बरोबर आहे, असं तुम्हाला म्हणायचं.
हो.
ओके मॅडम, तुम्हाला काय वाटतंय एका कॅन्डलची किंमत कधीपर्यंत असते मार्केटमध्ये? आता एक कॅन्डल मागे तयार झाली आहे आणि आता एक नवीन कॅन्डल तयार व्हायला लागली आहे, तर त्या मागच्या कॅन्डलची किंमत कधीपर्यंत असणार तुमच्याकडे?
क्लोज होऊसपर्यंत माहित नाही.
ओके ठीक आहे. हे बघा इथे बघा, स्क्रीनवर बघा, स्क्रीन दिसते सर्वांना? आता ही तुमच्याकडे एक कॅन्डल आहे, समजा ही कॅन्डल आहे, ही मागची कॅन्डल आहे, लक्षात घ्या. तुमच्याकडे एक तासाचा चार्ट लावलेला आहे आणि ही दहा वाजताची कॅन्डल आहे आणि ही अकरा वाजताची कॅन्डल आहे, लक्षात घ्या. म्हणजे एका तासानं नवीन कॅन्डल ओपन होणार आहे, बरोबर आहे. आता ही मागची कॅन्डल आहे, ही जी किंमत कधीपर्यंत असणार आहे? जोपर्यंत हिचा हाय किंवा लो, हा तुमच्याकडे हाय असणार ना वरच्या साईडचा, आणि हा खालच्या साईडचा लो असणार तुमच्याकडे, बरोबर ना?
बरोबर.
मागच्या कॅन्डलचा जोपर्यंत हाय किंवा लो तुटत नाही मार्केटमध्ये, म्हणजे पुढच्या कॅन्डलना जोपर्यंत हाय किंवा लो तोडत नाही तोपर्यंत त्या कॅन्डलची किंमत काय असणार आहे? स्वतःची त्या कॅन्डलची किंमत असणार, लक्षात घ्या, जोपर्यंत होत नाही. आता समजा अकरा वाजायची कॅन्डल, अकरा वाजलेत आणि त्याची कॅन्डल अशी तयार झाली तुमची, ह्या कॅन्डलच्या आतमध्ये तयार झाली, तर तुम्ही मला सांगा ह्या कॅन्डलची किंमत तुमची संपली काय? मागच्या कॅन्डलची किंमत संपली तुमच्या?
नाही संपणार.
नाही संपलेली, बरोबर ना? तिच्या हायच्या आणि लोच्या बाहेर गेलेलीच नाही ना दुसरी कॅन्डल, बरोबर ना?
बरोबर. हां, हां.
किंमत संपत नाही, लक्षात घ्या. मग ही जी कॅन्डल तयार झाली ह्या कॅन्डलला आपण काय म्हणतो? इनसाइड कॅन्डल म्हणतो, लक्षात घ्या. एक काम करा, वरती टायटल टाका इनसाइड कॅन्डल, टायटल टाका इनसाइड कॅन्डल, आणि त्याच्यामध्ये काय करा की ड्रॉइंग काढा, एक कॅन्डल काढा आणि दुसरी कॅन्डल त्याच्या हाय आणि लोच्या आतमध्ये काढा, आणि जी मागच्या हाय आणि लोच्या मध्ये जी कॅन्डल तयार झाली आहे तिला एरो करून इनसाइड कॅन्डलचा हे द्या. मॅडम सांगा आता मला कॅन्डलची किंमत कधीपर्यंत असते?
हाय आणि लो तुटल्यानंतर.
हाय आणि लो तुट जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत असते, आणि हाय आणि लो ज्या वेळेला तोडणार आहे मार्केट, लक्षात घ्या, पुढची कॅन्डल हाय आणि लोच्या वरती जर गेली तर त्या कॅन्डलची मागची किंमत काय होणार आहे तुमच्याकडं?
तुटत नाही तोपर्यंत.
झिरो होणार, लक्षात घ्या. मग पुढची जी कॅन्डल तयार होणार तिला किंमत येणार जास्त, लक्षात घ्या.
हो.
चार्टवर दाखवू का तुम्हाला? लास्टची ब्लॅक कॅन्डल दिसते तुम्हाला? ही दिसते सर्वांना लास्टची ब्लॅक कॅन्डल दिसते ना?
हो हो दिसते सर.
आता ह्या कॅन्डलची किंमत मार्केटमध्ये तुमच्याकडे कधीपर्यंत असणार? जोपर्यंत तिचा हाय किंवा लो तुटत नाही तोपर्यंत, बरोबर ना? आता मी काय केलं, हा लो मार्क करून घेतला आणि हा हाय पण मार्क करून घेतला, हाय आणि लो मार्क करून घेतला. बघा काय झालं, एका पण कॅन्डलने तिचा हाय किंवा लो तोडलाय काय?
नाही.
नाही. मग त्या जेवढ्या काय कॅन्डल आहेत त्या काय तुमच्यासाठी इनसाइड कॅन्डल आहेत, लक्षात घ्या, इनसाइड, बरोबर ना?
नाही.
हो.
मागच्या कॅन्डलची अजूनपर्यंत किंमत संपलेली नाही, म्हणजे ह्या आतल्या कॅन्डलला काय किंमत नाही, लक्षात घ्या. ह्या आतल्या कॅन्डल ह्या ब्लॅक कॅन्डलचाच भाग आहे, लक्षात घ्या. ओके, बघा अजूनपर्यंत तोडले का मार्केटनं?
नाही.
तोडलं का बघा,
हो.
तोडलं ना? ज्या वेळेला तोडलं त्यावेळेला ह्या ग्रीन कलर कॅन्डलला काय आली? व्हॅल्यू आली, लक्षात घ्या, बरोबर ना? ह्या कॅन्डलची किंमत संपली आणि ह्या कॅन्डलची किंमत आली, बरोबर आहे? आता बघा ती ग्रीन कलर कॅन्डलच्या माग कुठं मार्केट गेले, वरती गेले का खाली गेले?
अजून इनसाइड कॅन्डल्सच आहेत.
इनसाइड कॅन्डल आहेत, म्हणजे त्या दोन ज्या कॅन्डल तयार व्हायला लागल्यात त्यांची स्वतःची व्हॅल्यू नाही, लक्षात घ्या. त्यांना जी काही ग्रीन कलर कॅन्डल आहे तिची स्वतःची व्हॅल्यू अजून आहे मार्केटमध्ये, लक्षात घ्या. समजलं इनसाइड कॅन्डल म्हणजे काय आहे?
हो.
प्रशांत सर समजलं इनसाइड कॅन्डल?
हां, समजलं.
सचिन सर समजलं तुम्हाला?